महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना व महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक महिला मंच धुळे जिल्हा संघटनेचे वार्षिक अधिवेशन संपन्न. नवनियुक्त विशेष शिक्षकांचा सन्मान सत्कार. आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी धुळे शहरातील प्राथमिक शिक्षक संघटना पतसंस्था येथील सभागृहात आज सकाळी महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेची मार्फत वार्षिक अधिवेशन पार पडले. या अधिवेशनात नवनियुक्त विशेष शिक्षक यांचा देखील सन्मान सत्कार कार्यक्रम पार पडला. तर राज्य पुरस्कारार्थी श्रीमती संगीता मराठे, अरुणा पवार, जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार राकेश पाटील, श्रीमती नगराडे आदींचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी महानगर प्रमुखपदी ज्ञानेश्वर चिंतामण सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष नागराज सोलंकी यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भूपेश वाघ, सचिव ऋषिकेश कापडे, कार्याध्यक्ष प्रशांत महाले, राज्य उपाध्यक्ष रवींद्र बोरसे, विभागीय अध्यक्ष रवींद्र सैंदाने, विभागीय सचिव रवींद्र देवरे, महिला अध्यक्षा दीपा मोरे, सुरेखा बोरसे, प्रतिभा वाघ, संगीता ठाकरे, रंजना राठोड, हिरा मॅडम, मीरा मॅडम, योगेश नेरकर, देवकर सर, हनुमानदास बैरागी, कैलास सोनवणे, किरण चौधरी, मनोज परदेशी, राकेश ठाकरे, कमलेश चव्हाण, सुजाता परदेशी बैसाने आदी सर्वच शिक्षक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर सदर वार्षिक अधिवेशन अतिशय उत्साहात पार पडले. तर मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग उपस्थित होता.
आमच्या पुरोगामी आपलं स्वागत करतो. हा आजचा कार्यक्रम हा संघटनेच्या आढावा बैठकीच्या संदर्भातला आहे. त्यानंतर नुसतं राज्यावरती सुद्धा काही लोकांना पुरस्कार मिळाले, जिल्ह्यावरती पुरस्कार मिळाले, त्यांचा देखील सन्मान आम्ही आमच्या संघटनेतर्फे या ठिकाणी करणार आहोत. मग संघटना काय काम करते खऱ्या अर्थाने? तर संघटनेने पहिले काय करायला पाहिजे की ज्वलंत प्रश्न जे आहेत आजचे, त्या ज्वलंत प्रश्नासंदर्भामध्ये सगळ्यांनी एकजूट कसं होता येईल याच्यासाठी प्रयत्नशील असतात. मागच्या रविवारी मूक मोर्चा निघाला आणि शोकांतिका अशी आहे की असंख्य शिक्षक, असंख्य भगिनी रविवार असून देखील घरी होते आणि त्या मोर्चामध्ये सहभागी झाले नाही. याचा अर्थ असा होतो की संघटनेत पुढे असणारे लोक मोर्चामध्ये सहभागी होतात, बाकीचे घरी जातात. याचा अर्थ सरकारने काढलेले जे अल्टिमेटम आहे, सुप्रीम कोर्टाने जो दिलेला निर्णय आहे, त्याला आमचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे असं याच्यामध्ये सिद्ध होतो. उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि सगळे लोक परीक्षेमध्ये मग्न झाले टीईटीच्या, कारण का सगळ्यांना भविष्यामध्ये सहाय्य व्हायचं.
जर कधी जुने पुराणे जे आहेत त्यांच्याकडनं परीक्षा पास होणार नाही, एकही आयटम मध्ये पास होणार नाही, मग राज्य शासनापुढे प्रश्न पडेल की नाही आता टीईटी धारक भरपूर शिक्षक आहेत, यांच्यातच पदोन्नती देऊन टाकू. कारण मागच्या काही एक 15 दिवसापूर्वी तुम्ही जळगाव सुद्धा पेपरचा कात्र वाचला असेल तर या देखील आपल्याला पाहायला मिळते की त्या ठिकाणी मुख्याध्यापकांच्या नियुक्ती केल्या आणि दुसऱ्या दिवशी लगेच काय केलं, नियुक्ती रद्द करण्यात आल्या. का? तर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, तुम्हाला टीईटी बंधनकारक आहे.
अधिकारी आणि महिला मंडळ, महिला मंच आणि खास उपस्थित विशेष शिक्षक आणि जिल्हा पुरस्कार प्राप्त बंधू आणि भगिनी यांचं मी अगोदर हार्दिक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचा हेतू आपल्या सर्वांनी एकत्र येणं आणि विचारविनिमय करणं यासाठी आपण ही बैठक बोलावलेली आहे. आपल्या संघटनेचा उद्देश सामाजिक कार्य हे सतत चालू ठेवणे आणि आपण शैक्षणिक काम करतच असतो, त्यानंतर आपण सामाजिक कार्यात सुद्धा आपण सर्वजण सहभागी हे होत असतो. आपल्या संघटनेच्या 10 वर्षापासून आपण विविध प्रकारचे उपक्रम, सामाजिक कार्य म्हणा, पूरग्रस्त निधी म्हणा, कोविडच्या वेळेस आपण धान्य वाटप, आपण गोळ्या वाटप असे जे विविध कार्यक्रम करतोय. परत आपण त्यावेळेस विशेष म्हणून आपण रक्तदान शिबिर ते त्यावेळेस आयोजित केलं होतं आणि आपण जवळजवळ 100 बाटल्या आपण त्या रक्त आपण त्या जिल्हा रुग्णालयाला आपण पुरवलेलं होतं. असं आपलं सामाजिक काम हे विविध याच्यात सुरूच असतं. कोणतेही अपेक्षा न करता आपण निस्वार्थी भावनेनं आपण हे सर्वजण आपण सगळेजण आपल्या संघटनेस मदत करत असतात आणि सर्वांना झोकून वेळात वेळ काढून काही का केव्हाही जरी आपलं काम असेल, केव्हाही संघटनेचं कार्य असेल तर सर्वजण हजर राहतात. म्हणून आपली संघटना ही नावारूपाला आलेली आणि आपल्याला असंच कार्य हे करायचं आहे. आणि विशेष म्हणजे आपण जे विशेष शिक्षक आहेत त्यांना जर आता त्यांनी विशेष शिक्षक म्हणून जर दिलेलं आहे त्याचा पाठपुरावा आम्ही जेव्हा आमच्या राज्याची मीटिंग होती त्यावेळेस आम्ही सुरुवातीलाच आमच्या राज्याचे अध्यक्ष प्रसाद पाटील सर यांच्यासाठी आम्ही सांगितलं होतं की तुम्ही काहीतरी करा आणि तो प्रश्न आपल्याला आज तडीस निघालेला आहे आणि सगळ्यांना आपल्याला केंद्राची जबाबदारी देण्यात आलेली आहे.
पतपेढीचंही सभासदत्व तुम्ही स्वीकारावं. तुम्हाला 25 लाखापर्यंत कर्जाची आम्ही पतपेढी येथे अतिशय अत्यल्प व्याजदर असून पैसा ज्या दिवशी लागेल त्या दिवशी पैसा उपलब्ध या संस्थेचा आहे अशी त्यांना विनंती करतो. त्यांचे अभिनंदन करतो, त्यांनाही वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. अनेक वक्त्यांची भाषणं झाली, अनेकांनी मार्गदर्शन केलं, संघटनेच्या विषयी अनेक जण बोलले.
परंतु प्रश्न, शिक्षकांचे प्रश्न आज संपला असं वाटत असेल, लगेच दुसरा निर्माण होत असतो. आता TETचं भूत मानगुटीवर येऊन पडलेलं आहे. हा TETचं जिल्ह्याचा प्रश्न नाही, राज्याचा प्रश्न नाही, तो देशाचा प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टाने TETला निकाल दिला की सगळ्या शिक्षकांना TET compulsory आहे. सगळ्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. परंतु कोर्टाचा आंदोलन आदेश असल्यानंतर आपण शासनाविरुद्ध लढाई करून काय उपयोग नाही आणि म्हणून त्याच्याविरुद्ध अनेक शिक्षक संघटना कोर्टात, सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल करत आहेत. मित्रांनो, सांगायचं हे सगळं आपल्याला माहिती आहे. सांगायचा उद्देश असं, संघटना लढत असताना, संघटना काहीतरी मागणी मागत असताना, पुनर्विचार याचिका दाखल करत असताना 4.5 लाख शिक्षकांनी राज्यातील 4.5 लाख शिक्षकांनी TETचा अर्ज केला आहे, ते परीक्षा देणार आहे. शासन म्हणेल, सुप्रीम कोर्ट म्हणेल, तुमचे 10 लाख शिक्षकांपैकी जर 4.5 कोटी, 4.5 लाख लोक परीक्षा देत आहेत, त्यांना अडचण नाही, मग तुम्हाला काय अडचण आहे? शिक्षक सांगायचा उद्देश असा की शिक्षकांनी कुठेतरी थांबलं पाहिजे, संघटनेवर विश्वास ठेवला पाहिजे. संघटना आपल्यासाठी लढते, थोडासा वेळ थांबा ना. तुम्ही सरळ फॉर्म भरतात, परीक्षा देतात, त्यांना खरं वाटतं की नाही, शिक्षकांची मानसिकता आहे, पण हे संघटनेवालेच बोगस, यांना द्यायची नसते परीक्षा आणि म्हणूनही जे लढतात, बाकी इतर सर्वसामान्य शिक्षकांना त्याची पडली नाही, असाच प्रकार होत असतो. त्यामुळे माझी विनंती राहील, शिक्षक संघटनेवर थोडासा विश्वास आपण ठेवला पाहिजे. जिल्ह्यातील अनेक प्रश्न आहेत. आता 12 वर्षाची चट्टोपाध्याय वेतन श्रेणी, 24 वर्षाची निवड श्रेणी, अनेक शिक्षक बांधवांनी, आमचे रविदादा, आम्ही 24 वर्षा निवड श्रेणीचं प्रशिक्षण पूर्ण केलं आहे. त्यांचाही लाभ आपल्याला द्यायचा आहे. जे मागच्या प्रशिक्षण झालेलं आहे, ज्यांचं निवड श्रेणी प्रस्ताव मंजूर झाले आहे, त्यांनाही लाभ देण्याच्या संदर्भात आता लवकरच आपण संघटनामार्फत निवेदन वगैरे देऊ आणि त्याचा पाठपुरावा करू. शिक्षण परिषद, धुळे जिल्ह्यात शिक्षण परिषदेचा फार घोळ आहे. आता या महिन्यात शिक्षण परिषदेला पत्र निघालं. दोन बीट, म्हणजे माझं बीट आनंदखेडी, माझं केंद्र आनंदखेडी आणि माझ्या जोडीला दुसऱ्या बीटमधलं दुसरं केंद्र देऊर, म्हणजे देऊर 35 किलोमीटरवर, हे 10 किलोमीटर, हे दोघा मिळून एकत्र शिक्षण परिषद. कसं नियोजन? म्हणजे पहिल्यांदा तर पहिल्यांदा केंद्रस्तरीय शिक्षण परिषद व्हायची, आता बीटस्तरीय घेतली. आता बीटस्तरीय करून वेगवेगळ्या बीटातल्या दोन शाळा एकत्र करून, दोन केंद्र एकत्र करून शिक्षण परिषद घेतली. असा हा प्रकार महाराष्ट्रात धुळे जिल्ह्यात होत आहे. 2 दिवस चालणारी शिक्षण परिषद, त्यांचा उद्देश असा की शाळेच्या मुलांचं, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये. परंतु तुम्ही छातीवर हात ठेवा, मी छातीवर हात ठेवतो. खरंच एक दिवस जे नुकसान व्हायचं ते एक दिवसावर थांबलं का 2 दिवसावर गेलं? विद्यार्थ्यांचं 2 दिवस नुकसान होतं.